आंदोलन केलं. साकेगाव येथील काही त्याचा प्लॉट होता, त्या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊन स्थगिती मिळवली असा त्यांचा आरोप होता. आणि या
तुम्ही ते तुम्ही ते डॉक्युमेंट चेक केले का? पहिल्यांदा ते डॉक्युमेंट चेक केले पाहिजे, त्याच्यानंतर बोललं पाहिजे. भुसावळ शहरामधल्या ज्या राखीव प्रयोजनासाठी केलेल्या आरक्षण आरक्षित जागा आहे त्या ज्या लोकांनी तिथे विकसित करण्यासंदर्भामध्ये तसं ते सीओने एक पत्र दिलं होतं की त्याला तात्पुरती त्यांनी साठ चाळीसच्या विषयावर दिलं होतं, मी त्याच्यावर थांबा केलं होतं, स्टे केला होता. कारण त्या ज्या जागा स्लमसाठी काही जागा तिथे राखीव केलेल्या आहे, काही गार्डनसाठी राखीव केलेल्या आहे, काही रुग्णालयासाठी राखीव केलेल्या आहे, अशा सगळ्या जागा एका कोणत्या जागेसाठी राखीव मी स्टे घेतलेला नाहीये. तुम्ही ते पत्र बघितलं का माझं? पहिल्यांदा पत्र बघा, त्याच्यानंतर बोला. कोणाला आता शेवटी घटनेने सगळ्यांना अधिकार दिलेला आहे, त्याचं आंदोलन करणे, त्याचं त्या पद्धतीत ते करत असतील तर त्यांना काही शुभेच्छा आमच्या आल्या. पण खऱ्या अर्थाने मी पूर्ण शहरासाठी, पूर्ण शहरात जे जागेवर आरक्षण केलेलं आहे त्या जागेवरचं आरक्षण असं उठवून तिथे विकास करण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांना माझ्याकडे आलेल्या स्लमच्या संदर्भामधल्या लोकांकडून तक्रारी याच्या संदर्भात मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली. त्या अधिवेशनात तो प्रश्न मांडला आणि त्यांना स्टे मिळालेला होता. तो कोणता वैयक्तिक नव्हता. भुसावळ शहरातल्या सगळ्या आरक्षित जागांच्या संदर्भात साठ चाळीसच्या रेशोने तात्पुरती त्याला ती जी त्यांनी परवानगी दिली होती ती परवानगी बेकायदा आहे असं सांगून मी मुख्यमंत्री महोदयांकडून त्या संदर्भामध्ये तो स्टे घेतलेला होता. आणि हा वैयक्तिक नव्हता. शेवटी प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पद्धतीने पुढे जाण्याचा अधिकार ते त्या पद्धतीने केले असतील.
मात्र बघायला गेलं
महायुतीतले मित्र पक्ष आहेत, आता तुम्ही महायुतीतले मित्र पक्ष असताना त्यांनी मुख्यमंत्र्यांना तुम्हाला त्या ठिकाणी शिवीगाळ केली आणि तुमच्यावर कारवाई करायची मागणी केली आहे.
तो मी काय म्हणतो, मी अशा विषयाला कोणाला वीक घालत नाही. शेवटी मी काम करतो लोक लोकांसाठी, त्याच्यामुळे कोण शिवीगाळ करत असतील तर मी लोकप्रतिनिधी आज मला त्याचं उत्तर देता येणार नाही. पण मी एक विधायक पद्धतीने, संसदीय पद्धतीने पुढे जात असतो. आणि ज्यांनी कोणी अशा पद्धतीने वागलाय तिला जनता वाली आहे, जनता पाहते याला काय येतं. त्याच्यामध्ये भुसावळचं जे स्लम उठलं गेलं त्या स्लमला आरक्षण झालं होतं त्या जागेचं, त्या लोकांना न्याय मिळाला नाही पाहिजे का? त्या ठिकाणचे गार्डन जे डेव्हलप झालेले आहे ते गार्डनसाठी आरक्षित जागा आहे, ती जागा बिल्डर लोकांच्या घशात गेली पाहिजे का असं वाटतं कोणाला? आणि मला माझ्याकडे काही लोक आल्यामुळे मी तशी तक्रार दिली. तसं भुसावळमध्ये माझा काही संबंध नाही, पण माझ्याकडे काही लोक आले, विधानसभा क्षेत्रातल्या विषय सांगितलं, त्याच्यामुळे मी त्यांना ते अशी विनंती केली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ते अभ्यास केल्यानंतर चौकशी अंती त्यांना त्यांनी स्टे दिलेला आहे.
मात्र भुसावळचे संजय सावकारे जे भाजपाचे आपला मित्र पक्ष आहेत, त्यांनी आवाज उठवला नाही.
तरी संजय सावकारांपर्यंत तो विषय गेला असेल नाही असेल माहिती, मला माझ्यापर्यंत आला तर मी गेलो. आणि संजय सावकारांनी मी काही वेगळा नाही आहे. लोकप्रतिनिधी मोठा असतो, लोकांचा फायदा झाला पाहिजे, लोकांना कुठे अडचण आली नाही पाहिजे, लोकांना त्याच्यामध्ये डावललं गेलं नाही पाहिजे. हा प्रत्येक लोकप्रतिनिधी असतो. संजय साव संजय गोंसावी तोच मुद्दा असेल म्हणून आजपर्यंत माझ्याशी बोलले नाही.
पण याच्यामध्ये शिंदे आणि भाजप गटात वाद आहे असं पण सुरू झाले आता.
अहो, एखाद दोन व्यक्ती काही बोलला तर भाजप शिंदे गटात.